हाय, नमस्कार. Praveen Kale. आज रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. आज माझे प्रिय सहकारी गुरुवर्य श्री सतीश आंगणे, जे की आमच्या जगराटीत एक अविभाज्य भाग झालेली, ज्यांच्याशिवाय आमच्या या जीवनातील यात्रेत काही संवेदना नाही, हास्याची खळखळ नाही, जिवंतपणा नाही, त्यांचा म्हणजे आमच्या समीर चौगुले यांचा वाढदिवस. आज सकाळीच गावावरून परत आलो आणि परत आल्यानंतरच त्यांच्या घरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे अभिष्टचिंतन करावयास गेलो व काही दिवसभराचे क्षण माझ्या फॅमिलीसोबत काढून आज रात्री घरीच आपले कथन करावयास घेतलेले. कालचे आजचे लेख वाचून मोकळे झालो, पण सादर करायचे मन झाले नाही, म्हणून मोबाईलवर चाट पाहता पाहता माझे मित्र श्री संजय पाटील कालच ज्यांनी अठ्ठावीस जूनला त्यांनी लिहिलेला लेख विठ्ठल व माझे भावविश्व वाचला. पुन्हा स्वतःला रिलेट केले, कारण माझेही बाबा चार वर्षांपूर्वी बरोबर एकादशी एकादशी दिवशीच गेलेले आणि पंढरपूरच्या विठ्ठलाशी काय संबंध असावेत असे प्रश्न पडलेले. कारण मी लहानपणापासून मुंबईत भौतिक सुखाच्या पाशात गुंतलेलो आणि किती एकादशीचा उपवास केले तरी ते भाव दांभिकतेत रुजू झालेले, म्हणून माझे भावविश्व काही वेगळेच असलेले. तत्वता माझ्या मित्रासारखेच म्हणून तो लेख आपल्याला सादर करायस घेतला. ऐकूया मग लेख विठ्ठल व माझे भावविश्व. लेखक इंजिनियर संजय पाटील, कथन Praveen Kale. नेहमीप्रमाणे पहाटे चारला उठलो. आजूबाजूला अंधार होता. बाकीचे उठतील म्हणून चिमणी लावली नाही. सवयीप्रमाणे अंघोळ केली. देवघरात पूजेसाठी गेलो. गणपती स्तोत्र पुटपुटत अंदाजाने निरंजनातील जुन्या वातीवरचा कुजळा वाट काढून वात वर करून तेल घातले. दिवाबत्तीसाठी वात पेटवली. देवघर उजळून निघाले. अंधार नाहीसा झाला. देवघरात बघतोय तर काय, नेहमीच्या तस्वीरीतून विठोबा गायब झालेला. त्या तस्वीरीत विठोबाच्या दोन्ही खांद्यावर नामदेव व तुकाराम, कडेवर जनाबाई, एका हातात पुंडलिक तर दुसऱ्या बाजूला चोखामेळा, तर मागे पुढे निवृत्ती, ज्ञानदेव सोपान, मुक्ताबाई असा गोतावळा होता. खाली लिहिलेले विठू माझा लेकूरबाळा या सर्वांना घेऊन विठोबा गायब झाला. डोळ्यांसमोरून मागे न बघता गोतावळा घेऊन दूर गेलेला. मी मागे मागे विठ्ठला विठ्ठला थांब थांब जोरात ओरडत अंगणात धावलो, तर तो ऐकून न ऐकल्यासारखा पुढे पुढे जात राहिला.
सोबतच्या गोतावळ्याला मेंढरासारखा ओढत घेऊन गेला. दिसेनासा झाला. बाबा बाबा घाबराघुबरा होऊन ओरडत मी परत घरात बाबाला शोधत आलो. असा कसा देव गायब झाला? अहो काय झाले? का ओरडलात? स्वप्न पडले का? हिच्या प्रश्नाने मी भानावर आलो. ते स्वप्नच होते. तिला काय सांगणार? मी घाबरून घामाघूम झालो होतो. हो, बाबा स्वप्नात आला होता. साडेचार वाजले होते. मी नेहमीप्रमाणे उठलो. ती परत झोपली. मी देवघरात गेलो. लाईट लावली. देव्हाऱ्यात पाहिले तर दे विठ्ठलाची तस्वीर आताच्या द देव्हाऱ्यात कधीच नव्हती. बाबाला जाऊन सहा वर्ष झालीत. विठ्ठलमय बाबा एकादशीलाच गेलेला. मग आज हे स्वप्न का पडावं? विठोबा स्वप्नात का यावा? माझ्या हातून काय घडलं असं की देव स्वप्नात आला व स्वप्नात मायासमोरून निघून गेला. मी देवघरातून हॉलमध्ये आलो. वाचायचा मूड नव्हता. सोफ्यावर तसाच विचार करत बसलो. विचार करता करता तंद्री लागली. फार वर्षांपूर्वी म्हणजे चाळीस वर्षांपूर्वी सातवीपर्यंत माझं एक भावविश्व होतं. त्यात बाबा, मी, विठ्ठल व त्यांच्या सर्व संतांचा गोतावळा होता. पहाटे व संध्याकाळच्या अंधारात तेवत असलेल्या निरंजनाच्या अंधुक प्रकाशात ते सर्वजण तस्वीरीतून बाहेर यायचे. बाबा हातावर अष्टगंध उगाळून मग प्रत्येकाच्या कपाळावर, कानांच्या पालीवर, गळ्याच्या मधोमध गंध लावायचा. बाबा टाळ वाजवत अभंग गायचा. ते सर्वजण नाचत असत. मी बाबाच्या मांडीवर बसून त्यांच्यातीलच एक होऊन जायचो. उजेड होताच ते सारे परत तस्वीरीत जाऊन बसत. कळायला लागल्यापासून बाबाला मी सतत विठ्ठलाच्या भक्तीतच रमलेला पाहिला आहे. बाबाने गळ्यात माळ घातलेली, पूर्ण शाकाहारी झालेला, धोतर, पांढरे कपडे, टोपी, कपाळावर अष्टगंधाचा टिळा असा वारकरी पहिराव. संधी मिळेल तेव्हा पंढरपूर, देहू, आळंदीला जायचा. गेला की काही ना काही काही वारकरी पंथीय गोष्टी आणायचा. गावात वीज नव्हतीच. रात्री सगळीकडे अंधार असायचा. बाबा पहाटे व संध्याकाळी समईच्या प्रकाशात दोन दोन तास पूजा करायचा, माळ जपायचा. बराच वेळा मीही बाबाचे अनुकरण करत असे. बाबा पहाटे चार वाजता उठून हरिपाठ म्हणायचा. मीही बाबासोबत उठून थोडा वेळ हरिपाठ म्हणून अभ्यास करायचो. घरात एकादशीला भजन असाय भजन असायचे. सतत कोणीतरी साधुसंत, माळकरी बुवा घरी येत. घरातील खुंटीला वीणा, टाळ, नाळ टांगलेल्या. त्यामुळे घरातील वातावरण असे भारावलेले असे. घरात अंघोळ पूजा केल्याशिवाय चहाही कोणाला मिळत नव्हता. तेव्हा माझे भावविश्व पूर्णपणे विठ्ठलाने भारावलेले होते. घरात माळ्यावर का घराचा कोपरा तस्विरीने भरलेला. तिथेच माळ्यावर खिडकीत तुळस बांधलेली. सर्व देवांच्या तस्विरी, पण विठ्ठल व संतांच्या अनेक तस्विरी जास्त. त्यात सर्वात मोठी ती लेकरूवाळी तस्वीर. कधीकधी बाबा नसेल तेव्हा मीच दिवाबत्ती करायचो. बाकी सर्व झोपलेले असायचे. मी भारावलेला असायचो. बाबा अंगण झाडत असताना मी व विठ्ठल बाबाच्या मागे मागे फिरायचो. बाकी सर्व संतही माझ्यासारखेच लहानच वाटत होते. तुकाराम, रामदास, एकनाथ, पुंडलिक, ज्ञानदेव, जनाबाई, नामदेव व बरेच जण जणू एकाच गावचे व एकाच वयोगटातील वाटायचे.
आता कुठे कळायला लागलं की त्यांच्या त्यांचा कालखंड व कारकिर्दीतील वय वेगवेगळे होते. मी आता जेव्हा आठवतो की भावविश्वातही ते सर्व फक्त माझ्याशी हसायचे, बोलायचे काहीच नाही. माझं हे भावविश्व फक्त माझंच होतं. माझा भावविश्वस्त फक्त विठ्ठलच होता. नंतर खरंच मागील चाळीस वर्षात मी विठ्ठलापासून दूरच तर आहे. सातवीनंतर शिक्षणाच्या निमित्ताने दुसऱ्या स्वप्नांच्या विश्वात प्रवेश केला. स्वप्नांच्या मागे धावता धावता भौतिक विश्वात गेलो आणि मग तिथेच रमलो. सोयीप्रमाणे औपचारिकता म्हणून दोन चार पंढरपूरला जाऊनही आलो. त्यातही भक्तीऐवजी दांभिकता जास्त होती हेही कळत होतं. सोयीस्करपणे विठ्ठलाला विसरलो. म्हणूनच की काय आज माझ्या घरातल्या देवघरात त्याच्या जागेवर लक्ष्मी व सरस्वतीचा फोटो आहे. बाबा गेल्यानंतर आषाढी कार्तिकी एकादशी सोडल्या तर विठ्ठलाचा उपवासही करत नाही. दररोज सकाळी पूजा करताना त्याचे नकळत औपचारिकता किंवा दांभिकता म्हणून नामस्मरण करत असतो. विठ्ठलाला ही ते कळलं असेल म्हणून तर तो चाळीस वर्ष माझ्या जीवनात काय मनातही आला नव्हता. आजच्या स्वप्नाने मन बेचैन झाले. कशासाठी आला होता तो स्वप्नात? भावविश्वात जायचा प्रयत्न केला. भावाशिवाय भावविश्वाचे कुलूप उघ उघडणे महाकठीण होते. मन अशक्त, स्वार्थी, दांभिक झालेले. एका मनाला वाटते की आपणही बाबांसारखेच भौतिक विश्वाचे पाश तोडून विठ्ठलाच्या मागे जावे, पण या भौतिक सुखाचा मोह सुटत नाही. मग दुसरे मन पहिल्या मनाला समजावते, थोडं थांब, एवढी जबाबदारी पार पाडू, मग बघू. जबाबदारी निमित्त खरं म्हणजे सुख व विलासाचा मोह सुटत नाही आणि मग जबाबदाऱ्या संपतच नाहीत. सर्व सुख असताना बाबाला कसं जमलं विठ्ठलाच विठ्ठलालाच माहिती. गळ्यात माळ घालायचा मी संकल्प करतो, पण हिंमत होत नाही. आता चाळीस वर्षानंतर मी देवघरात ठेवायला तशीच तशी तस्वीर शोधून तस्वीर आणली, पण एवढ्या वर्षानंतर विठ्ठलवर त्याचा गोतावळा अपरिचित वाटू लागलाय. आता बाबाही नाही. मी खुंटीवर वीणा टाळ टांगून ठेवणार आहे, पण भावच नाही तर भावविश्व कुठून निर्माण होणार? म्हणूनच तो व त्याचा गोतावळा तस्वीरीतून बाहेर यायला तयार नाही. कदाचित त्यामुळेच तो पुन्हा एकदा स्वप्नात येऊन निघून गेला. धन्यवाद.